आता आपण आलेला आहे मक्का शेतामध्ये आणि फवारा चालू आहे. हे बघा, औषधी गिवशी पण बनवलेली आहे डाल्यामध्ये. हा बघा, हा गडी पाण्याला आहे.
लंड ये मेरी जिंदगी तीन सौ रुपये में दिन भर हट जा रहा मैं घर को.
हे बघा, हिंदी पण बोलते तो इंस्टावरचा डायलॉगच मारला आहे. वा, हा इंस्टावरती आणि तो गडी पाहतो. आपण पाहू शकता, टाकी की भरलेली आहे आणि फवारा चालला आहे सिंगल तासानी. हे बघा, इथं हे लावलेलं आम्ही ठिबक बघू शकता, प्रत्येक ठिकाणी नळ्या ह्या लावलेल्या आहेत. हे बघा, बेटवर बेट बेटचं हे चालू आहे. एक माणूस तिकडे गेलेला आहे आमचा, म्हणजे ते खुट्या तोडायला. हे बघा, याच्यात सारा टेकअप गिकअप आणलेला आहे, तारगीर लावलेलं आहे, बेंड गिंड आणलेलं आहे, बघू शकता तार आणि हे. आणि आपण हे झाल्यावर तुम्हाला लगेच एक व्हिडिओ टाकणार आहे परत एकदा याचाच, म्हणजे बेटवरती काय लावलेलं आहे. धन्यवाद, भेटू.